श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटजवळ मोरगाव नावाचे एक छोटे शहर होते. तिथे नागू अण्णा कुलकर्णी नावाचे एक वकील राहत होते. त्यांचे दुर्दैव असे होते की वयाच्या चाळीसाव्या वर्षी त्यांना अचानक अंधत्व आले आणि खूप प्रकारचे औषधोपचार झाले, खर्चही खूप झाला, परंतु गुण काही येत नव्हता. त्यांच्या घरच्यांना खूप काळजी वाटायला लागली. वकिलावर परिणाम होत झाला, पैशाची आवक संपली. काय करावे काही सुचत नव्हते. त्यांना जाणवले की आपल्यावरती देवाचा प्रकोप झाला आहे. तेवढ्यातच त्यांच्या जवळच्या एका सुद सुहृदया मित्राने त्यांना सांगितले की तुळजापूरच्या देवीला शरण जा, सहा महिने देवीला प्रदक्षिणा घाल, अनुष्ठान कर. नागू अण्णांसोबत त्यांना घेऊन ते तुळजापूरला गेले. पुजाऱ्याची पुजाऱ्याला आपली व्यथा सांगितली. देवाची देवीची सेवा कशी करायची हे सुद्धा विचारले. तेव्हा पुजारी म्हणाले की दोन प्रहरापर्यंत प्रदक्षिणा घालाव्यात आणि तिसऱ्या प्रहरी थोडे भोजन करावे. नागू अण्णांनी अत्यंत श्रद्धेने देवीला प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. सहा महिने होत आले, देवीचा काहीच दृष्टांत नाही झाला. त्यांना काळजी वाटायला लागली. एक दिवस पहाटे देवीचा दृष्टांत झाला आणि तिने नागू अण्णांना सांगितलं की तुम्ही इथे राहू नका, इथून अक्कलकोटला जा, श्री दत्तावतारी स्वामी समर्थ आहेत, त्यांना जाऊन भेटा. नागू अण्णांना जाग आली आणि त्यांनी पुजाऱ्याला स्वप्नाबद्दल सांगितले. तेव्हा नागअण्णांनी अत्यंत व्यवस्थितपणे देवीची पूजा परत एकदा केली आणि ते पुजारींनी त्यांनी स्वप्न जसं दृष्टांत सांगितलं तसं पुजारींनी सांगितल्याप्रमाणे देवीची ओटी भरून ते अक्कलकोटसाठी दर्शन घ्यायला निघाले. नागू अण्णा गेले तेव्हा स्वामी शाल पांघरून पलंगावर निजले होते. वास्तविक नागू अण्णांना तिथं काहीच नव्हते, काहीच दिसत नव्हते, तरी पण त्यांनी आपले डोके स्वामींच्या चरणापाशी ठेवले आणि तेव्हा स्वामी एकदम जागे झाले. म्हणाले, देव देवी त्या नागोंडाला माझ्याकडे कशाला गं पाठवलेस? थोडी विश्रांती घ्यायची म्हणत होतो तर हे लचांड माझ्या मागं लावलंस. इथे माझ्याकडे नको रे, तुझा आपला पंढरपूरला. स्वामींनी अशी मोठी आज्ञा नागोंडांना दिली आणि आता डोक्यावर पांघरून घेऊन गाढ झोपूनही गेले. नागोंडाला काय करावे हे कळत नव्हते आणि आयुष्यभर अंधारात चाचपडत लागणार की काय असं त्यांना वाटलं, कारण पंढरपुरास जायचे कसे हेच त्यांना कळत नव्हतं. ते स्वामींच्या चरणाशी बसले तेव्हा सेवेकरी त्यांना म्हणाले की तुम्ही भाग्यवान आहात की स्वामी तुम्हाला पंढरपुरास जायला सांगत आहेत. तर त्यांना म्हणाले की तुम्ही आता पंढरपुरात जा आणि खरोखरच तिथे जाऊन अनुभव घ्या. नागोण्णा म्हणू लागले की देवीने तुळजापूरला पाठवले, आता स्वामी म्हणतात पंढरपुरास जा, मी काही फिरतच राहायचे का? अण्णू नागू अण्णांनी आपली व्यथा सांगितली. स्वामी एकदम कडाडले, म्हणाले, अरे तुला पंढरपूरला जा म्हणून सांगितले ना, तर मुकाट्यांनी आणि गप जा तिथे. थोडक्यात काय आहे, तात्पर्य एवढंच आहे की स्वामी भक्तांनो, घार आकाशात उंच उडते पण तिचं लक्ष मात्र पिल्लांकडेच असते. गाय रानात चरायला जाते पण तिचे सारे लक्ष त्या गोठ्यातल्या वासरांकडे असते. त्याप्रमाणेच भगवंताचे सुद्धा लक्ष आपल्याकडे असते. आणि एवढी तुम्ही लक्षात ठेवा की मनात कसली शंका न बाळगता तुम्ही भगवंताच्या नामात जर गर्क राहिलात ना, तर भगवंत तुमच्या सगळ्या प्रकारच्या अडचणी दूर करतो, हे कधीच विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर करा, ब्रम्हांडनायक चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ याला अजिबात विसरू नका.